विचार.
मराठीत बोलू शकता का तुमच्याशी?
हा, मराठीमध्ये बोला ना.
बरं.
ही निवडणूक खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची आणि ग्रामीण भागातल्या शेतमजुरांची निवडणूक आहे. यांच्यापासून अपेक्षा मला वैयक्तिक तर काही नाही आहे.
हा, हे बघा सुधारणा, हे दा- हे पहा, हे मुख्य जनावर.
हे जे रोड तुम्ही बघताय हे स्मार्ट रोड होऊ शकतो, पण करायला कोणी तयार नाही राहत. फक्त वोट घ्यायला, वोट मागायला येतात, त्याच्यानंतर ते तोंड पण दाखवत नाही. असं हे रोड तुम्ही तुमच्या गावामध्ये करू शकता, पण हे करायला कोणी तयारच नाही. बघा, हे स्मार्ट रोड हे फक्त ख्वाब आहे, म्हण- म्हणजे ए आयद्वारे बनवलेली. हा बघा, हा रोड, हा ओरिजिनल रोड आहे. हा रोड कसा आहे बघा, कसा वेग बोगस काम केलेले आहे बघा. गटारी, हे रस्ते. जिल्हा परिषद मेंबर कशाला असतो? अशा प्रकारच्या कामा निपटायला असतो. अशा प्रकारचे कामं जी राहतात गावामध्ये, या या देखरेख, याला कसं स्वच्छ करायचं, कसं गावाचं काम करायचं, विकास करायचं, ह्यासाठी ते मेंबर राहतात. पण इथं बघा, काहीच काम केलेले नाही. गल्ली कशी आहे, गटारी कशी आहे. फक्त यांना यायचं, मत घ्यायचं आणि घरी जायचं, बस इतकाच येतं. आता हे बघा, ही मदिना मस्जिद जवळचं ही गल्ली आहे. याच्यामध्ये बघा किती गटारी, किती गंद गंदगी बघा ही किती आहे. आता तुम्ही स्वच्छ भारत म्हणता, या असं स्वच्छ भारत राहतो का? हे बघा तुम्ही काय, या गल्लीमध्ये रस्ता सुद्धा नाही आहे. आझाद नगर मदिना मस्जिदमध्ये तुम्हाला जायला बनलेला रस्ता नाही भेटत. हे मातीचा रस्ता आहे बघा. आता पुढं जाऊन आम्ही बघू इ- इथं कुठं स्मार्ट रोड आहे का. बघा, मी जे तुम्हाला दाखवतो हे सगळं ए आयद्वारे बनवलेले फोटो होते, तसे होऊ शकता. टॅक्स बिक्स भरते की नाही तुम?
पंचायतला आम्ही सगळं टॅक्स देतो, सगळे क्लिअर आहे.
मग असं रोड पाहिजे ना मग.
काही कागदपत्र कोणतं बी डॉक्युमेंट घ्यायला गेले ते पहिले घरपट्ट्या आणि नलपट्ट्या घेते ग्रामपंचायत.
इतकं सुंदर गाव तुमचं.
हे आमचे सुंदर नाल्या बघा, इडून तिडून गावातले पूर्ण नाल्या ब्लॉक केल्या आणि पूर्ण डुकरं इकडं सोडून दिले गावात गावातली. हे आमची स्मार्ट नाल्या पूर्ण.
स्मार्ट गाव की स्मार्ट नाले.
हा, हे बघा सुधारणा, हे दा- हे पहा, हे मुख्य जनावर. हे खंडाळ्याची चांगली अवस्था ग्रामपंचायतची.
Smart village.
पुरी स्मार्ट विलेज. किती वेळेस रोड बनवले आणि किती वेळेस नाही. फक्त ग्रामपंचायतला वोटर चालतो, काम नाही चालत. हे ग्रामपंचायतची अवस्था बघून घ्या. फक्त ग्रामपंचायत आम्हाला मतदानासाठी वापर करते, वापर काहीच नाही, फक्त मतदानासाठी. आझादनगरचा जो एरिया आहे तो डेव्हलप नाही. हे आमची अवस्था बघा रोडची. महिन्याला, आठ महिन्याला ग्रामपंचायत आमच्याकडे त्यांचे कार्यकर्ते पाठवते आणि ही नाल्याची अवस्था बघा पुरी किती सुंदर दिसती.
चांगला गाव, चांगली नाली.
मौलाना आजाद नगर की स्मार्ट गली और स्मार्ट रोड, जहाँ पे आप देख सकते हैं कहीं पर भी गंदगी नहीं नहीं है. ये देखो, ये देखिए नाली, एकदम स्मार्ट नाली बनी हुई है यहाँ पे. जब से आजाद नगर बना ये इसमें रोड कितने बार बने हुए?
हे आमची गावाची अवस्था बघा. हे नाल्या गावातल्या पूर्ण नाल्या बंद केलेल्या आहे आणि जे पूर्ण खंडाळ्याची जो नवीन एरिया आहे हा पूर्ण पूर्ण नाल्याचा एरिया बघा. हे स्मार्ट खंडाळा.
हे बघा, हे बुद्धिविहार परिसर कसा स्मार्ट आहे बघा. जरा करायचं असलं तर होऊ शकतं, पण कोणी करायचं तयार नाही आहे. काय आहे? फक्त इलेक्शन, वोटिंग, जिल्हा परिषद मेंबर व्हायचं आम्हाला आणि काम करायचं नाही आहे मला. हे बघा, हे काय रोड बनवतात, मग तोडतात, मग हे म्हणतात याच्यामध्ये आपल्याला हे कर करायचं होतं, मग ते बनल्यानंतर परत त्याला तोडतात, मग हे म्हणतात अरे आपल्याला वायरिंग टाकायची, त्याच्यानंतर रोड बनवतात, नाली बनवतात, मग त्याला तोडतात, म्हणतात नाही आपल्याला आता ड्रेनेज बनवायचं इथं. नंतर यांना काही दिवसानंतर काहीतरी आठवण येईन, ते सांगतील अरे साईडला आपण वायरिंग नाही केली, मध्ये वायरिंग नाही केली, मग परत त्याला तोडा, मग जोडा, मग तोडा, हेच कामं करत राहतात फक्त. हे बघा स्मार्ट रोड. हा तोच रस्ता आहे ज्या रस्त्याद्वारे गावचे नागरिक शाळेत जाऊन वोटिंग करतात, आमदार, खासदार, जिल्हा परिषदचे प्रतिनिधी निवडतात आणि त्यांच्यासाठी बघा रस्ता कसा आहे. हे रस्ता नाही त्यांच्यासाठी, फक्त- फक्त यांना आमदार, खासदार, अरे जिल्हा परिषद मेंबर बनायचे. काय आता इथं बघा, थोडा पुढे गेले ना जिल्हा परिषद शाळेच्या आवारात बघा काय किती घाणेरडी आहे बघा. इथे इथं हापसा आहे, पण हापसाची काय हाल दुरवस्था आहे बघा. शाळेत शाळेजवळ, आता शाळेजवळ तुम्ही स्वच्छता नाही ठेवू राहिले, मग फक्त तुम्हाला अं, निवडून यायचे. गावामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचं इलेक्शन चालू आहे, तर तुम्हाला या उमेदवारापासून काय काय अपेक्षा आहे? सगळ्यात आधी तुमचं नाव?
प्रकाश जालिंदर जेजूरकर, माजी ग्रामपंचायत सदस्य, खंडाळा.
तर तुम्हाला जिल्हा परिषद मेंबर व पंचायत समितीतर्फे जे सदस्य होणार आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला, काय करावं त्यांनी गावासाठी?
मला उद्या जे उमेदवार निवडून येतील किंवा नाही येतील, ही निवडणूक खऱ्या अर्थानं शेतकऱ्याची आणि ग्रामीण भागातल्या शेतमजुरांची निवडणूक आहे.
हां.
त्यांच्यापासून अपेक्षा मला वैयक्तिक तर काही नाही आहे, पण यांनी पहिल्या प्रथम मी हे सांगू इच्छितो का जनरली आपल्या राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि वर केंद्रात पण भाजपचं सरकार आहे, परंतु हे भाजपचं सरकार हे शेतकऱ्यांच्या बरोबर नाही आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार आहे. तर आता ही जी निवडणूक आहे तर यांनी माझं म्हणणं असं आहे का भाजपला सोडून दुसऱ्या पक्षाला चान्स द्यावा. भाजपना शेतकऱ्याचं सगळं माथेरं केलेलं आहे. राहिली दुसरी एक गोष्ट, आपला जे खंडाळा गट आहे, या खंडाळा गटामध्ये आपलं गाव मोठं आहे. माझी इच्छा अशी होती,
खंडाळा गण
खंडाळा गण आणि खा शिवरगट, तर शिवरगटामधून आमच्या खंडाळ्यामधून जिल्हा परिषदला एक उमेदवार आणि पंचायत समितीला खऱ्या अर्थाने एकच उमेदवार पाहिजे होता. पण हौशे नवशे गवशे ज्यांना पदं भोगले त्यांची सुद्धा अपेक्षा काही गेली नाही. त्यांनी परत बापाचीच निवडणूक संपली, मुलाला उभं करायचं, मुलाची संपली, नाताला उभं करायचं, हे काही मला बरं वाटत नाही. आणि एवढ्या मोठ्या गावामधून सगळ्या निवडणुकीचा पचका झालेला आहे. हा पचका व्हायला नाही पाहिजे होता. कुठंतरी बसून हे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक हाताळायला पाहिजे होती, असं माझं म्हणणं आहे.
तुम्हाला असं वाटतं नाही का आपला गाव इतकं मोठं आहे, वीस हजारपर्यंत लोकसंख्या आहे, आपला खंडाळा गट असा असला पाहिजे होता, की शिवरगट का आला? शिवरगट का आला?
हे राजकीय पॉलिसी. खंडाळा गटामध्ये बोलणारे पुढारी नाही ना खंडाळ्यामध्ये, का बुवा ही लोकसंख्येनुसार नाव खंडाळ्यातच यायला पाहिजे होतं गटाला, हे शिवर गट केला. शाळा जी जी जुनी झाली ती मोडकळी झालेली आहे. खंडाळ्यामध्ये रस्ते नाही आहे, खंडाळ्यामध्ये सुख सुविधा नाही आहे, कुठं आडणारी जायला लोकलचे रस्ते नाही आहे, शिवरस्ते तसेच पडलेले आहे. अनेक समस्या आणि त्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून होत असते. पण आज योग असा एवढं मोठं गाव असताना गावामधून जिल्हा परिषदचा सदस्य एक पण उमेदवार नाहीये जिल्हा परिषदसाठी. आता काही जरी झालं तर परत बाहेरच्याच लोकांचे अं, धुणे धुणे आहे खंडाळ्याच्या लोकांना.
बाळू जनरल सरचा काय मत आहे, आपण हे बी विचारून घेऊ.
आज पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या रणधुमाळीमध्ये या ठिकाणी म्या अनेक मुलाखती या ठिकाणी दिलेल्या आहे आणि खंडाळा गाव हे मोठं गाव आहे.
हा भाऊ नमस्कार. भाऊ नमस्कार.
या गावामध्ये नक्कीच अ, वेगळ्या वेगळ्या समस्या या ठिकाणी आहे. मी अ, गावातल्या असेल किंवा वाड्या वस्त्यावरल्या असतील किंवा अ, रस्त्याचे याचे त्याचे हे असतील. आता एवढंच मी या ठिकाणी सांगणार आहे की गावातील असतील, गणातले असतील किंवा गटातले असतील, चांगला माणूस पाहून त्या ठिकाणी मतदान करावा आणि जे निवडून येणार आहे त्यांच्याकडून अपेक्षा ही ठेवणार आहे की जी खंडाळा गावात असेल, गणात असेल, जे समस्या आहे महत्त्वाचं या ठिकाणी रस्त्याची जास्त समस्या आहे. काही ठिकाणी अं, गावागावामध्ये वेगळ्या वेगळ्या अं, प्रकारच्या त्या ठिकाणी समस्या आहे आणि आम्ही आजही त्या ठिकाणी बैठक घेत असताना आम्ही विकासाच्या मुद्द्यावर जो महत्त्वाचा अभ्यासू त्या ठिकाणी जो बी उमेदवार राहील, जो त्या लोकांच्या सुखादुखात धावणारा राहील, त्याच्या त्याच्या पाठीमागे उभा राहण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि चांगला उमेदवार मी एवढंच विनंती या ठिकाणी करणार आहे की गणात असेल की गटात असेल, चांगला अभ्यास, त्याला अभ्यासू, त्याला प्रशासनाचा अनुभव असणारा असा उमेदवार या ठिकाणी लोकांना जर निवडून दिला तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला आपण जे म्हणतो विकास विकास त्याला एक चालना त्या ठिकाणी मिळत. म्हणून मी तीच विनंती करणार आहे की चांगल्या पाच तारखेला चांगला उमेदवार पाहून त्याला मतदान करावं, हीच या ठिकाणी विनंती तुमच्या माध्यमातून करणार.
उमेदवार तर स्थानिकचाच असला पाहिजे.
आणि आता डिक्लेअर झालेली आहे, चला ठीक आहे, नव्हता गावातला उमेदवार, जे सक्षम उमेदवार आहे त्यांना तर मतदान होणारच आहे, लोक करणार पण आहे. हो.
हा.
आणि त्या हिशोबानं झेडपीला बरेच कामं असतात आणि ते करतील पण. काय आमचा विषय काय आहे, अं, आता शाळा पूर्ण मोडकळीस निघली, त्या शाळेकडे थोडंसं ध्यान द्यायला पाहिजे.
जिल्हा परिषद पंचायत समितीला उमेदवार कुठला पाहिजे? स्थानिक पाहिजे का बाहेरचा पाहिजे?
मी तेच बोललो ना, आता उमेदवार तर डिक्लेअर झाले, स्थानिक उमेदवार खंडाळ्यातून दिले पंचायत समिती गणाला, ते गणातले उमेदवार आहेच ना इथले.
हम्म. हा. तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जे उमेदवार उभे आहे त्यांच्यापासून काय काय अपेक्षा आहे? त्यांनी काय करायला पाहिजे गावासाठी?
गावासाठी आमच्या ज्या मोठ्या एवढ्या मोठ्या गावाच्या ज्या समस्या आहे, आजपर्यंत कोणता बी निव- नेता आम्ही निवडून दिलेला आहे आमच्या मताद्वारे, विकासच होत नाही हो आमचे कोणत्या बी गा- गोष्टीला.
हम्म.
एवढा मोठा वैजापूर तालुक्यात खंडाळा साऱ्यात मोठा गाव, अठरा पगार समाजाचा गाव, काही त्यांचा कोणी नेता विचारच करीत नाही. का करीत नाही हेच आम्हाला कळत नाही. का आम्ही मतदान करीत नाही का? विधानसभा असेल, लोकसभा असेल, अनेक गोष्टीला आम्ही उमेदवारापक्ष अपेक्षा ठेवून निवडून देतो. आमचं काही ना काही विचार व्हायलाच पाहिजे ना. प्रत्येक समाजाचे माणसं आहे इथे. हा, पाणी सोयीचं नाही आम्हाला, गडूळ मडूळ पाणी आम्हाला शिव करावं लागतो. आठ आठ दहा दहा दिवस पाणी पण येत नाही. आमच्या नाल्यागत भरलेल्या राहतात.
बस
आमचे लेकरं बाळ डास मच्छर मध्ये जीवन जगतात.
बस रोडवर शौचालय नाही कोणासाठी.
रोडवर आमच्या मायमावल्या परवाची येतात तो त्यांना लघवीची सुविधा नाही. अनेक काही गोष्टी साऱ्याच आम्ही छोट्या छोट्या
बस स्टँड नाही, Bus stand.
हा.
Bus stand नाही, साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही मांडायला पाहिजे का आमचे नेते यायला.
तुम्ही फक्त म- प्रश्न मांडतात, पण कधी तुमचं उत्तर तुम्हाला भेटले नाही आतापर्यंत.
आमचा विकास आम्हाला भेटतच नाही, होतच नाही.
पंचायत समिती गणामध्ये जे इलेक्शन चालू आहे त्या उमेदवारापासून तुमची काय अपेक्षा आहे आणि त्यांनी काय काय कामे केले पाहिजे? सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
मी रहीम बागवान, खंडाळा, शिवसैनिक. सर्वप्रथम पंचायत समितीचे इलेक्शन जोरात चालू आहे, रणधुमाळी जोरात आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. सर्वप्रथम तर एक माणसाची इथं ही झाली का ही जागा पंचायत समितीला ओपन पुरुष सुटलेला आहे. ओपन पुरुष सुटलेला ना.
पंचायत समितीला आणि जिल्हा परिषद. प्रत्येक वेळेस ओबीसी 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 समाजात उभे राहिलेले. आता पहिल्यांदाच आम्हाला पंचायत समितीला ओपनची जागा पुरुष सुटली. आमचा अं, संख्या जास्त आहे, म्हणजे मुस्लिम अं, संख्याचं भरपूर इथं माप आहे. त्या हिशोबानं आम्हाला बी इच्छा होती का ओपनची जागा सुटली तर आम्ही पंचायत समिती लढली पाहिजे, आमच्या हाताने विकास काम घडलं पाहिजे, ही आमची भूमिका होती. आणि आम्ही आता तनमन धनानं आम्ही आम्हाला त्या पक्षानं उमेदवारीला आमच्या समाजाचा विचार केला, आम्ही ते एकजुटीने त्यांच्या बाजूने राहणार आहे.
अभी जो गांव में जिला परिषद और पंचायत समिति के इलेक्शन चालू है, तो उसको देखते हुए तुम होने वाले उम्मीदवार से क्या क्या आशा रखते, वो कैसा होना और कहाँ का होने वाले उम्मीदवार से आपकी क्या क्या आशा है, गांव में का होना, बाहर का होना, क्या उसने काम करना?
आपलं जे न्यूज चॅनल आहे आपल्याकडं, ते एक हिंदीमधलं आहे का मराठीचं आहे?
नाही, तुम्ही मराठीमध्ये बोलू शकता, मी पण मराठीमध्ये बोलू शकतो. आणि हा न्यूज चॅनल हा फक्त मी तुमची प्रतिक्रिया घेण्यासाठी प्रश्न विचार.
मराठीत बोलू शकता का तुमच्याशी?
हा, मराठीमध्ये बोला ना.
बरं, आज जे पाच तारखेचं पंचायत समिती गण खंडाळा गण जे निवडणूक आहे, ते आम्हाला जितने पण जितके पण सदस्य आहे, पण त्यांच्यातून जे निवडून आला, आम्हाला सगळ्यांपेक्षा एकच अपेक्षा आहे की गावाचा विकास पाहिजे. गावात भरपूर समस्या आहे, जसे की रोडचे काम आहे, शेतीतले सोलार सिस्टमचे जे निधी आहे ते आहे, शेततळ्याचे आहे, असे भरपूर काम आहे, दवाखाना आहे, असे भरपूर कामं आहे. जे विकासाकडं लक्ष देईन, जनतेचा आशीर्वाद त्यालाच असेल.
तुम्हाला अजून त्यांच्यापासून काय काय अपेक्षा आहे?
अपेक्षा अपेक्षा तर असं म्हणणार तर भरपूर अपेक्षा आहे आम्हाला, पण सध्याची सध्याची जी परिस्थिती आहे ते सगळ्यात मोठी म्हणजे आमच्या गावातली बस स्टॉपची. बस स्टॉप म्हणजे जी येणाऱ्या जाणाऱ्या जे वृद्ध राहतात, म्हातारे राहतात, शाळेचे सगळ्यात जास्त शाळेचे मुलं ते त्यांची जास्त हॅरेसमेंट होत राहते. ते मुलं थांबायला त्यांना नेमकी जागाच नाही आहे. इडं थांबावं तिडं थांबावं. ते विचारणारे असे विचारतात, भाऊ बस स्टँड कुठलं आहे? अरे आम्ही त्यांना डायरेक्ट असं उत्तर देतो का जिडं बस थांबली ते तुमचं बस स्टँड राहील. म्हटलं भाऊ कधी तिडं थांबते कधी इडं थांबते. तर सगळ्यात प जास्त असं आहे की आम्हाला बस स्टॉपची पण गरज आहे, तर त्याच्याकडं पण लक्ष पाहिजे. आणि शौचालयाची पण तर भरपूर गरज आहे, कारण गावात शौचालय तर आ- आहेच नाही. म्हणजे पण एक तर गावाच्या पुढं जावं लागतं किंवा गावाच्या या साईडला जावं लागतं. असे प्रवाशांना भरपूर त्रास होत राहते आणि जास्त करून वृद्धांचा ला भरपूर त्रास आहे, तेवढा तुम्ही करावा. तसंच सगळ्या वृद्धांचा आणि आमच्यासारख्या माणसांचं त्याच उमेदवाराच्या वाट्या आशीर्वाद राहील, त्यांनाच पूर्ण पूर्ण संमत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.